कुठं गेले बघू दे आता. ह्यानं का नाही पैसे घेऊन तर का नाही याच्या आईला हे डोक्याला मोकळा ताप झालेला आहे, मोकळा. बर, हॅलो,
हॅलो,
अरे कुठं आहे तो?
जमिनीवर.
जमिनीवर तर सगळीच आहे ती.
म- आम्हा मला काय माहिती तुम्ही जमिनीवर आहे का झाडावर आहे. मी तर जमिनीवर आहे बघा.
बर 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 ग नाही लागा पैसे घेतलेले ती कवा देतोय तो?
कोण बोलतंय?
आला का पै पैसे तू क- लय जणांकडे घेतलेले दिसतात मग गड्या तो.
अरे बाबा, तू माप काढू नको, लय सावकार असल्यावानी करू नको. तुला विचारतोय मी तेवढं सांग, तू कोण बोलतोयस?
अरे लगा तीन लाख रुपये लगा तू का नाही ह्यानं घेतल्या तर त्या पिगमीवरचं मला का नाही गायला आणलंस तो.
अरे मग घेतल्याच पैसे तर भरता का हप्ता? मला काय सांगतोय मग?
अरे बरं जर तुला क- बिना लाजा कसा आहे लगा? अं, हा मी तीन महिने हप्ता भरला आणि वरनं म्हणतोय नाही बरं जाई जावे.
बर. अरे बाबा, मला मॅसेज नाही, बँकेचा फोन नाही, काय नाही, मी कसा हप्ता भरणार?
आला का माझ्या नावावर काढलेले पैसे का नाही तू मला मला म्हणतोय अं, मला मेसेज येणार का तुला येणार सांग बरं, माझ्या नावावर काढलेलं.
तुझ्या नावावर काढलेलं पण अरे पण पैसे मी घेतले म्हटलं मला मेसेज यायला पाहिजे ना.
आला का तुझं काय लागा भंगार डोकं आहे काय रे तू? हा
हाय का लोखंड पत्रा भंगार?
हा, त्या त्याच लायकीचा दिसतोय तू, त्याच लायकीचा तुला ला बिना लाजा कसा आहे रे?
लोखंड पत्रा भंगार.
अव गमत कर नको, गमत केली का नाही चमत्कारच होईल तुझा. हा हा त्या नादाला लागू नको तू.
म- मग असं करा, तुम्ही पैसे म्हणताय का नाही गंमत करीन, चमत्कार करीन, हे करीन, ते करीन, भरा हप्ता मग तुमचं तुम्ही.
आ मग हवं तुला का नाही हवं त्या आत घालून जर ठोकला तर ती का नाही मग किती गमत होईल माहिती आहे का?
हां. अहो बाबा, तुला मी सांगतो ऐकून घे. मी तुझं काय पैसे घेतले नाही तर तू- तुझा काय बॅ- कर्ज काढलं नाही, काय नाही.
हा
तू कोणाला दिले ते घे, फोन ठेवून बोल बोललो बोल नको. मी बाहेर आलोय.
हवं हवं तुला खोलीत घालून मारल्यावर का नाही, आणि जरी तू तू गेला पोलीस स्टेशनला ये मग त्यावेळी म्हणणार मग अं, तू कसं म्हणला का नाही मग कर्ज कावा घेतलं, मग मी म्हणणार मी मी तुला कावा मारले असं केल्यावर.
हां. ब बरं म्हण, ठीक आहे. बरं हां, काय नक्की काय म्हणायचं तुम्हाला सांगा, पट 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 बोला.
मग तुला नाही नाही तुला का नाही पैसे द्यायचे ना मला सांग.
अरे कसले पैसे? मी बाहेर आलोय,
बाहेर कुठं काय आहे मग?
मी मुंबईला आलोय.
लगा बिना लाजा लगा मुंबईला आलोय म्हणून सांगतोय. हा आला का ए बिना लाजा लगा तुझ्या घराच्या बाहेर आहे मी. हा आ तुझी गाडी तुझी इथं सगळं इथं आहे आणि दिसतंय मला बाहेर, आणि तुला म्हणतोय सरळ मुंबईला आहे म्हणून सांगतोय.
अरे माझ्याकडे गाड्या एकूण चार आहे त्या, एका गाडीत मी आलोय मुंबईला.
हा
हां, मी सध्या गेट वे ऑफ इंडियाला आहे.
गेट ऑफ इंडिया म्हणतो तुला, गेटवे इंडिया आणि गेट ऑफ इंडिया म्हणतोय बिना लाजा.
अहो अहो अण्णा, ती गेट वे ऑफ इंडिया असं नाव आहे हो.
हा गेटवे गे गेटवे गेटवे नाव आहे.
अरे गेट वे ऑफ इंडिया म्हणते तर गेट वे गेट वे काय लावले कोण मगापासून अण्णा तुम्ही मला?
ए बरं असं चल, अं, लई शहाणा होऊ नको, माझं पैसे दे.
मी आलोय गेट वे ऑफ इंडियाला.
हे पैसे हप्ते भर.
हप्ता पैसे तुमचं तुम्ही भरा, मला काय सांगू नका.
तुला आला का तू तीन तीन गाड्या म्हणतो, तुला लाज वाटते का तीन गाड्या म्हणायल तर?
मा- माझ्याकडे एकूण चार गाड्या आहेत, घरापुढे माझ्या तीन गाड्या शिल्लक असतील आता.
मग लगा तो चोरीचेच दिसते त्या.
अहो मी आलोय अण्णा गेट वे ऑफ इंडियाला.
ए आप मग म्हण नाही तर काय म्हण, काय गेटवे इंडिया आणि गेट ऑफ इंडिया म्हणतोय. बरं असं चल, ती काय तर असू दे, मला ती हप्ता भर दे, तुला पैसे दिले म्या.
न- अण्णा मला सांगा, गेट वे इंडिया कसं काय असते सांगा बरोबर.
ए तू पैसे दे, ते पुढचं बोलू नको मला आता.
नाही नाही, गेट वे इंडिया कसं असतं सांगा. गेट वे ऑफ इंडिया असतंय हो. गे
बरं हा बरं बरं बाबा तुझं ऐकतो मी. गे गेटवे ऑफ इंडिया तर का नाही मला माझं पैसे दे.
हम्म.
हॅलो लगा, तुला लाज वाटते का लगा? ही का नाही गेटवे इंडिया आहे आणि तू गेट ऑफ इंडिया म्हणतोय. हे आ, इंग्रज नाही का सगळं नाव हे हे करून गेली आणि तू अं, काहीतरीच बडबडतोय.
अरे इंग्रजांनी नाव दिले रे ऑफ गेट वे ऑफ इंडिया.
बर मी तुझ्या पुढं थकलो लगा गड्या. हा बघ तू माझं पै हे म- हप्ता तेवढं भर, मी आलोय वैतागलोय मला.
आता मी चाललोय बघ संडास रोडला.
आई गाठली बघ का लागा, तुला लाज कशी वाटत नाही लागा? त्या चांगल्या नावाचं तू सत्यानाश केला लागा, संडास केलं त्याला.
आ मग
संड हार्स आहे आणि संडास का म्हणतोय लागा? संडास करून आला बी तिथं का संडास करते ती सगळ्या रस्त्याने ती?
अरे बाबा मी संडास रोडवरच आहे आता, मी गोदीत चाललोय तिकडं.
संडास म्हणू नको रे बिना अकलीच्या,
मग काय नाव आहे त्याचं?
संड हार्स आहे.
संड हार्स.
हा स- न- आला का तुला कसं रे, तुला काय येत नाही गड्या? तू तू का नाही बघ, तू म्हणूच नको.
हे बघा अण्णा, तुम्ही म्हणा एकदा सेंट हार्ट रोड म्हणा, म्हणजे संडास रोडचं नाव मला एकदा पूर्ण सांगा, मी तुमचं लगेच एका झटक्यात पैसे भरतो.
संड हार्स रोड.
हां, संड हार्स रोड.
हा बर हा बर अं, बर मग तू संडास कसा म्हणला तू?
नाही तुम्ही बरोबर म्हणला नाही, त्यामुळे मी काय तुमचे पैसे भरणार नाही. अहो ती सगळी गोदीतली माणसं आमची, आम्ही येडी भोळी माणसं आहे, ते आम्ही संडास रोडच म्हणतोय. आम्हाला
मग तू मला कसं वाकड दाखवतो तुला? ए तू मा- माझं पैसे दे, म- माझं पैसे भर तेवढं.
आम्हाला सगळ्याला कळतंय हो. ते संडास रोड म्हणलं का आम्हाला खाना खुना पाक कळते. तिथनं एक फुटचा स्टॉप झाला गोदीत जाते, त्या बोटीवर जाता येते, कामं आहे ते, आमचं ऑफिस तिथंच आहे, ते सगळं होतंय हो.
लगा मी का नाही तुला माझा हप्ता ग- माझ्या नावावरचा हप्ता हे करायला गेलेलो म्हणजे तू कुठनं कुठं गेला, मुंबईला गेला, संडासात गेला, कुठं गेला, अरे ते गेले तेल लावत सगळं, पण मला ती माझा हप्ता तेवढं हे कर, नाही तर ही ही कांडका पाडून टाकतो बघ सगळा.
हॅलो अण्णा, मला एक सांगा, तुम्हाला कोणाला फोन लावायचा होता?
हा हा आ आ- आप्पाला फोन लावायचा होता.
कोणाला फोन लावायचा होता? सिरियस सिरियस सांगा, सिरियस. हे आप्पाला कुठल्या आणि टपाला लागला नाही फोन, हा फोन दुसरीकडे लागला आहे.
हा.
तुम्ही रॉंग नंबर बोलताय आतापर्यंत.
ए बिना लाज्या आला का आतापर्यंत का नाही म- म- ए तुझं तुला दहा वेळा चम चमकावला असता इथं. ने मग तू लगा का तू मोबाईलवरनं बोलतोय, नाही तर तुला सळलाच नव्हता आज.
हा बघा अण्णा, ते काय जरी झालं तर कसं आहे तुम्हाला सांगतो, मी खरोखरच गेट ऑफ इंडियाला आणि आता सध्या संडास रोडच्या स्टेशनवर आहे मी.
अ, तू खा तिकडं अ, संडास खा नाही तर काय तर खा.
अरे बाबा काय तर बोल नको, ते सेंट हर्ट रोड असं नाव आहे, त्या रोडवर मी आहे तिथं स्टे- स्टेशनवर.
बर खात बस नाही काय कर तुला आतापर्यंत लागा अ, सांगायचं होतं, ये, मी अ, मी बोलत नाही म्हणून.
बाबा हा रॉंग नंबरच आहे,
मग रॉंग नंबर आहे मग पहिल्यांदा सांगायचं का?
फोन कट कर आणि काय तर कामधंदा बघ जा जा.
तुला लगा शंभर वेळा उकरून प पाक घातला असता, पुन्हा काढून मारला असता.
ए बाबा अरे कोणाला घ्यायचं त्याला मार जा की जा, जे तुझे पैसे कोणी घेतले त्याला. मला गरीबाला मारून काय करायचं आहे तुला?
ए बे बिना लाजा ठेव बरं ते. हो का, तुम्हाला एक मेसेज देतो. हे गेटवे गेटवे असं म्हणते ती, हे गेटवे नाही, गेट वे ऑफ इंडिया हा हा शब्द आहे. आणि संडास रोडला संडास रोड म्हणते ती, ही का नाही ही चुकीची गो- गोष्ट आहे. आणि ही असं सर्रास करून आपल्यातली लोक म्हणजे एवढं त्यांना माहिती नाही.